Shivsena महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा करिष्मा कायम. कर्जत खालापूर मतदारसंघात मनसेला खिंडार. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक अवघ्या 2 दिवसांनी म्हणजेच 20 नोव्हेंबर रोजी होणार आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या कर्जत खालापूर मतदारसंघाची निवडणूक अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपली असून अशातच मतदारसंघात राजकीय भूकंप झाल्याने मतदारसंघात सर्वत्र चर्चा सुरू आहे. शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला जिल्हाध्यक्षा सपना किरण राऊत, जिल्हा सचिव आकांक्षा रांकित शर्मा, तालुका अध्यक्षा योगिता शृंगारपुळे, उपतालुका अध्यक्षा रंजना वाघ यांनी आपल्या शेकडो महिला कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शिवसेना पक्षात प्रवेश केला.
उत्तर मिळत नव्हतं, म्हणून आम्ही आता 2 दिवसापूर्वी निर्णय घेतला. काही गोष्टी आहेत त्या नक्कीच महेंद्रदादांच्या कानावरती घालून आम्ही 23 तारखेनंतर नक्की बोलणार. ह्याच्यामधून काही गोष्टी न बोलण्यासारख्या आहेत, त्या गोष्टी राजसाहेबांपर्यंत पोचवतीलच येत्या काही दिवसांमध्ये. तसेच आमचे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, ते सुद्धा खूप कंटाळलेले आहेत. त्यांची सुद्धा काही कंप्लेंट्स आहेत, व्यथा आहेत, त्यांनाही कोणी समजून घेणारं पाहिजे. आत्ता जो आम्ही प्रवेश केलाय तो मी म्हणेन 50-100च्या संख्येने जरी केलेला असला तर अजून संपूर्ण रायगड जिल्हा आहे. आम्ही आत्ता काही दिवसांपूर्वी खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी आम्ही जिल्हाध्यक्ष, मी स्वतः, आमच्या जिल्हा सचिव आकांक्षाताई, आमच्या तालुकाध्यक्ष आणि आमच्या काही शहर अध्यक्ष आणि काही उपजिल्हाध्यक्ष, त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही राजीनामे दिले होते. त्याच्यानंतर आम्ही सक्रिय होतो आमच्या कामांमध्ये, पण आम्ही पक्षाच्या कुठल्याही गोष्टीमध्ये सहभाग देत नव्हतो. पक्षाच्या म्हणजे काय की फक्त बैठका असतील त्याच्यावेळी, बाकी पक्षाची कामं आमची चालू होती. पण कुठेतरी काहीतरी महिलांचा स्वाभिमान जेव्हा दुखवला जातो त्यावेळी निर्णय घ्यावा लागतो. तो निर्णय आम्ही महेंद्रदादांच्या रूपामध्ये आज घेतलेला आहे आणि आज तुमच्या कर्जतकरांच्या समवेत आम्ही सर्व महिला आणि आमचे काही पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समवेत आम्ही आज रीतसर पक्षप्रवेश केलेला आहे.